हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाची खास रेसिपी पाहणार आहोत. तर त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे अशाच भन्नाट रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे थालीपीठ कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर पाहू शकता किती मस्त झालेलं आहे, खायला तर खूपच यम्मी झालेलं आहे आणि एकदम सुपर सॉफ्ट आपलं हे थालीपीठ झालेलं आहे. बिलकुल याला जास्त तेलसुद्धा लागलेलं नाही. पाहू शकता माझ्या हाताला बिलकुल तेल लागत नाहीये. तर इथे मी तोडूनसुद्धा दाखवते, एकदम सॉफ्ट आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी रात्रभर साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर एकदम मऊसूद असा आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर मी एका मोठ्या बाउलमध्ये ओतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी बारीक शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि दोन मीडियम साईजचे बटाटे शिजवून खिसून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल त्या प्र प्रमाणे आपल्याला इथे ठेचा घ्यायचा आहे हिरव्या मिरचीचा. आता हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण या पद्धतीने दाबून दाबून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तर एक दोन चम्मचच पाणी मी इथे वापरलेलं आहे आणि परत आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, कारण आलू शिजवलेला असतो त्यामध्येच आपल्याला हे पूर्ण बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्ण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे या पद्धतीने थालीपीठ बनवण्यासाठी. आणि इथे मी एक पन्नी घेतलेली आहे. तर पन्नीला मी तेल वगैरे बिलकुल लावलेलं नाही. तर पन्नीवर या पद्धतीने आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं हाताला पाणी लावून घेतलं तरी चालेल आणि साईडला आपल्याला व्यवस्थित शेप द्यायचा आहे. एकदम गोल आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर हवं तर तुम्हाला पन्नी जर जमत नसेल तर तुम्ही हे कॉटनच्या कपड्यावर देखील बनवू शकता. तर इथे पाहू शकता मधामध्ये मी एक होल केलेला आहे आणि साईडला मी तवा गॅसवर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आणि आता हे थालीपीठ आपल्याला हातावर घ्यायचं आहे पहिले या पद्धतीने, आणि हातावर घेतल्यानंतर आपल्याला हे तव्यावर टाकायचं आहे. जर तुम्हाला डायरेक्ट तव्यावर जर टाकायचं असेल तर तवा आपल्याला थंडच हवा आहे. तर पहिल्या थालीपीठाला आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे. थोडंसं तेल टाकून एक साईड हे थालीपीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
तर थालीपीठ एक साईड व्यवस्थित भाजलेलं आहे. आता मी पलटून घेते, हे पाहू शकता. आता दुसऱ्यासुद्धा साईडला आपल्याला एकदम खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. वरून खरपूस आणि आतून मऊ असं हे थालीपीठ बनते आणि खायला खूप टेस्टी लागते. एका थाली थालीपीठामध्ये आपलं पोट भरते आणि उपवासाला नक्की तुम्ही बनवून पहा. जर तुम्हाला साबुदाणा वगैरे आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, सर्वच आवडीने खातील. तर परत मी दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. असेच मी बाकीचे थालीपीठ बनवून घेणार आहे. तर हे पाहू शकता आपलं भन्नाट असं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे पाहू शकता किती सुपर सॉफ्ट आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर असेच मी नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर घेऊन येत असते, त्यासाठी तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.